ह्या बँकेची प्रगती रोखण्याचं पाक जे विरोधात असणारे नेते म्हणजे कोल्हापुरात राहून गावाकडचं राजकारण करणाऱ्यांना तुम्ही वाट त्यांची दिशा दाखवून देणं गरजेचं आहे, त्यांना रोखून त्यांच्या पद्धतीनं त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे. आणि तुमच्या आमच्या हितासाठी जो अविरतपणे चोवीस तास काम करतोय ते एकनाथ पाटील साहेबांना तुम्ही भरघोस मताने निवडून देणं गरजेचं आहे. जोरात एकनाथ साहेब, तुम्ही तुम्हाला दुसरा के पी पाटील करायचं म्हणतात लोक. प्रथमतः छत्रपती शिवाजीराजांच्या भूमीमध्ये आपण उभा राहिलो, त्यांना स्मरून आपण काही गोष्टींचा इथं उल्लेख करणं गरजेचं आहे. कारण का ज्या ज्या वेळेला अन्यायाचा आणि प्रतिशोधाच्या किंवा एखाद्या व्यक्तीवर घणाघात टाकायचा ज्या ज्या वेळेला प्रयत्न झाला त्या त्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या पद्धतीनं या महाराष्ट्राचं संरक्षण केलं त्या त्या पद्धतीनं हे स्वराज्य स्थापन केलं. आणि म्हणून त्यांची प्रेरणा घेऊन, त्यांच्या आदर्श घेऊन, छत्रपती शिवाजी शाहू महाराजांचे आदर्श घेऊन, महात्मा फुले ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे आदर्श घेऊन आपण सर्वजण आपली या आमच्या वयाची पिढी एकनाथ साहेबांच्या पाठीमागं आम्ही उभं राहतोय. कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या तावडीतून आपल्या महाराष्ट्राचं रक्षण केलं, आपल्या देशाचं रक्षण केलं, आपल्या धर्माचं रक्षण केलं, त्याच पद्धतीनं एकनाथ पाटील साहेबांनी गेल्या सात वर्षामध्ये या यशवंत बँकेचं रक्षण केलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. उद्याच्या चोवीस तारखेला मतदान आहे. मी सुकाणू समितीमध्ये होतो. मी आज साहेब कोपर्ड्यात गेल्यानंतर मला समजलं आमची सुकाणू समिती होती ती मिटवायसाठी होती आणि विरोधकांनी अनेक सुकाणू समिती केली ती पेटवायसाठी. आज मला कळालं, म्हणजे जसं जसं बाहेर पडेल तसं तसं काही काही गोष्टी बाहेर पडायला लागल्या. म्हणजे ह्या बँकेची प्रगती रोखण्याचं पाक जे विरोधात असणारे नेते मंडळी असतील, त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे बगलबच्चे असतील, यांनी ताकदीनं पूर्णपणे एकनाथ पाटलाचा विरोध हा महाविरोध थांबवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजची परिस्थिती जर बघितली साहेब, आज आपण भागातनं फिरत असताना जनसामान्य माणसानं तुमच्याबद्दल असणारं, तुमच्या कर्तृत्वावर असणारं, तुम्ही केलेल्या कामाची पोचपावती म्हणून घराघरातनं ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतीची निवडणूक होत्या त्या त्या पद्धतीनं तुमच्या माघारी तुमच्या तुमच्या पाठीमागे या कबशीला मतदान करण्यासाठी हजारो शेतकरी, हजारो शेतकऱ्यांची मुलं आणि त्यांच्या घरातल्या बायका पोरा बाहेर पडलेल्या आहेत. हे आज आम्हाला प्रचार करताना दिसून आलेला आहे. आणि उद्याच्या उद्याच्या चोवीस तारखेला शंभर टक्के इथं आता तुम्ही सगळ्यांनी आपण गुलाबी टोप्या घातल्यात, उद्याच्या चोवीस तारखेला शंभर टक्के कबशीचे एकवीसशे एकवीस उमेदवार निवडून येणार आहेत हे आज मी या कोरल्याच्या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के आश्वासित करतो. कारण या महाराष्ट्रात, या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोजक्या लोकांची नावं घ्यावीत, पण आता राजकीय हे व्यास राज हे व्यासपीठ राजकीय असल्यामुळे नावं घेण्याचं पण काही गोष्टींच्या मर्यादा आहेत. आमचे नेते पी एन पाटील साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून जर कोणी काम करत असेल तर हा माणूस एकनाथ पाटील साहेब आहे असं माझं जाहीरपणे म्हणणं आहे. ज्या वेळेला पी एन पाटील साहेब होते, अध्यक्ष ज्या के डी सी बँकेचे चेअरमन होते, त्या त्यावेळेला त्यांनी शिक्षणासंदर्भातल्या योजना असू द्या, शेतकऱ्यांसंबंधितल्या योजना असू द्या, ह्या जिल्हा बँकेमध्ये रुजवल्या आणि त्यांनी रुजवलेल्या सर्वच्या सर्व योजना आज भारत सरकार राबवत आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन आज ह्या पोर्ले संघ या पोर्ले परिसरामध्ये ज्या वेळेला ही शाखा निर्माण एकनाथ पाटील साहेब झाली आहे, आज मला इथं आल्यावर आता मी एकनाथ पाटील साहेबांना विचारलं, साहेब इथं आपली परिस्थिती काय? एकोणनव्वद शेतकऱ्यांच्या मुलांना अण्णा पा अण्णासाहेब पाटील महामंडळाची प्रकरणं दिलेली आहेत. एवढं मोठं धाडस आहे आणि त्या पोरांनी त्या पैशाच्या उद्योगावर त्यांच्या आपली कुटुंब उभा केलेले आहेत. त्यांच्या त्या कुटुंबाच्या त्या उद्योगाच्या मार्फत शेकडो लोकांच्या हाताला काम मिळालेलं आहे. हे पुण्याचं काम एकनाथ पाटील साहेब तुम्ही गेली सात वर्ष अविरतपणे करत आहे. तुम्ही सकाळी सात वाजल्यापासून लोक टीका करतात, सकाळी सहा वाजल्यापासून सात वाजल्यापासून याचं काय काम आहे बँकेत? अरे तू जातोस कुठं, तुझं तुला माहित नाही, तू राहतोस आमच्या कोल्हापुरात, तू राजकारण करणार गावात, त्याच्यापेक्षा आमचा एकनाथ पाटील कधीही चांगला राहतोय गावात. बँक जगवायसाठी, बँक वाढवायसाठी, शेतकऱ्यांच्या पोरांसाठी, शेतकऱ्यांना कर्ज मिळवून देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या रोजगार मिळवून देण्यासाठी तो चोवीस तास उपलब्ध तुमच्या आमच्यासाठी आहे. आणि म्हणून उद्याच्याला कोल्हापुरात राहून गावाकडचं राजकारण करणाऱ्यांना तुम्ही वाट त्यांची दिशा दाखवून देणं गरजेचं आहे, त्यांना रोखून त्यांच्या पद्धतीनं त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे. आणि तुमच्या आमच्या हितासाठी जो अविरतपणे चोवीस तास काम करतोय ते एकनाथ पाटील साहेबांना तुम्ही भरघोस मताने निवडून देणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला सामान्य माणसाचे प्रसंग असतील, आता मी साहेब चार पाच दिवस तुमच्या बऱ्याच वेळा सभांमध्ये बघतोय, आज इथं दोन तीन उद्योजकांनी सांगितलं की मला साहेबांनी अशा पद्धतीने मदत केली, तशा पद्धतीने मदत केली. आम्ही घरात एखाद्याच्या गेलो तरी सुद्धा काही माणसं सांगतात मला अडचणी होत्या आणि मला साहेबांनी, एकनाथ पाटील साहेबांनी मदत केली आणि मी आज ह्या पद्धतीनं उद्योग उभा केला आहे. तशा पद्धतीचं ज्या पद्धतीनं तुम्ही काम केलं तसं विरोधकांनी कुठल्याही प्रकारचं काम केले असं त्यांनी व्यासपीठावर उभं राहून सांगावं, त्यांचा आम्ही सत्कार करण्यास आम्ही तयार आहे. त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही आहे. त्यांनी काय केलंय, आज जे विरोधकांचे प्रचार, विरोधकांचं नेतृत्व करणारे, विरोध पॅनलचं नेतृत्व करणारे जे नेतृत्व आहे त्यांच्या कुणाच्याही एक रुपयाच्या ठेवी ह्या यशवंत बँकेमध्ये नाही आहेत आणि राहायला शक्य आहेत.
नुसतं बाहेरनं पाठिंबा देऊन, बरोबर आहे का साहेब? काय काय लोकांच्या नावं घ्यायची आता जरासं जरा मर्यादा पाळतोय, कारण का लयच नाव बदनाम व्हायला लागले. काय प्रत्येक जण फोन करताय, मोदी पाटील आमचं नाव कशाला घेता, मोदी पाटील आमचं नाव कशाला घेता. अरे तुमचं नाव घ्यायचं नाही तर तुम्ही कर्तृत्व करून दाखवा. तुम्ही त्या बँकेमध्ये सभासद आहे, तुम्ही त्या बँकेमध्ये ठेवी ठेवा, तुम्ही त्या बँकेमध्ये योग्य असणारे कर्जदार पाठवा, तुम्ही त्या बँकेतल्या कर्जदारांना, त्या सभासदांना कर्ज द्या आणि त्याचा उद्योग आणि त्याचा धंदा चालवावा. याचे तुम्ही कर्तव्य पार पाडत नाही. तुम्ही उठताय सुटताय. तुम्ही गेली सात वर्ष एकनाथ पाटील साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसून काम केलं आणि पाच व सात वर्षामध्ये एकाही गोष्टीवर तुमचं विरोध, एखाद्या विषयाला विरोध म्हणून तुम्ही एकनाथ पाटील साहेबांना विरोध केला नाही. आणि फक्त आज फक्त आणि फक्त राजकीय स्वार्थासाठी आज तुम्ही ती बँक दोनशे कोटीच्या जवळपास आज भरारी मारताय आणि तुमचा डोळा त्या आर्थिक सक्षम असणाऱ्या त्या एका विशिष्ट टप्प्यावर येऊन थांबलेला आहे. म्हणून तुम्ही फक्त आणि फक्त त्या गोष्टीनं प्रेरित होऊन एकनाथ पाटील साहेबांसारख्या एका चांगल्या कर्तृत्ववान माणसाला थांबवायचं पातक करत आहात असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही मित्र हो. उद्याच्या चोवीस तारखेला आपण एकनाथ पाटील साहेबांच्या कपबशीला मतदान करायचंच आहे. याच्याही पुढे जाऊन सांगतो, मला या भारतामध्ये नॅशनल बँक आहे, या महाराष्ट्रामध्ये किंवा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इतर पतपेढ्या आहेत, इतर बँका छोट्या मोठ्या सहकारी बँका आहेत, पण शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याच्या पोराला पीक कर्ज सोडलं म्हणजे नॅश जिल्हा बँके सोडली, पीक कर्ज देणारी पीक कर्ज सोडून इतर कुठल्याही प्रकारचा रोजगारासाठी किंवा त्याला धंदा करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं कर्ज देणारी एकमेव बँक असेल तर ती यशवंत बँक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून उद्याच्याला ह्याच ठेवी आज दोनशे कोटीच्या आहेत, उद्याच्या पाच वर्षाच्या काळामध्ये मला गॅरंटी आहे एकनाथ पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हे जर पॅनेल आपलं निवडून द्या, या या याच ठेवी दोनशे कोटीच्या एक हजार कोटी केल्याशिवाय एकनाथ पाटील साहेब थांबणार नाही अशी माझ्या तुम्हाला गॅरंटी आहे. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्तिद्वेष माणसाचा असू नये, वैचारिक द्वेष, वैचारिक तुमचे मतभेद असू द्या, पण माझ्या भावाला चेअरमन केला नाही, माझ्या घरातल्या माझ्या अमुक अमुक व्यक्तीला चेअरमन केलं नाही, माझं एकनाथ साहेबांनी तिथं ऐकलंच नाही, अशा हे दृष्ट भावनेतून हे पॅनेल तयार झालं. आणि म्हणून ही निवडणूक साठ ते सत्तर लाख रुपयाचा बोजा घेऊन यशवंत बँकेवर अडचण येणार, म्हणजे आर्थिक आर्थिक भुर्दंड पडणार आहे यशवंत बँकेवर. ही जर निवडणूक विसली असती तर साठ ते सत्तर लाख रुपये या बँकेचे वाचले असते, पण विरोधकांना त्याचं काही सोय सुद्धा नाही आहे. त्यांनी याच्यापूर्वी सुद्धा तिथं अड्डे केले होते त्या बँकेमध्ये, ते एकनाथ पाटील साहेबांनी मोडून काढले. तिथं एकनाथ पाटील साहेबांनी प्रत्येक वेळा शेतकऱ्यांच्या हितासाठी हिताचे आणि हितासाठी या या संचालक मंडळानं सगळे निर्णय घेतले. आम्हाला ज्या ज्या वेळेला जिथं जिथे अन्याय होईल मग शेतकरी संघटनेसाठी आम्हाला पाठबळ द्यायचं असू दे, एकनाथ साहेबांनी बोलवायचं, आमच्या ऊस उत्पादकांच्यावर अन्याय होणारे प्रसंग असू द्या, एकनाथ साहेबांनी आम्हाला बँकेत बोलवायचं.
आंदोलन सांगण्याचं तात्पर्य काय, राजकीय व्यासपीठ म्हणून त्यांनी कधी वापरलं नाही, जनतेच्या हितासाठी म्हणून त्यांनी प्रत्येक वेळा त्या बँकेचा वापर केला. त्या त्या पद्धतीनं त्याने आपल्या आपल्या कामाचा ठसा एक युवकांच्यावर उठवलाय. आणि एकशे एकोणसत्तर कोटी रुपयाच्या ठेवी, बारकी गोष्ट नाही मित्र हो, एकशे एकोणसत्तर कोटी रुपयाच्या ठेवी म्हणजे ज्या मला वाटत नाही हे इथं कोणाला सामान्य माणसाला हा संभव आहे असं, माझ्यासारख्याला सामान्य किंवा एकनाथ माणसाला. आणि हे एकनाथ पाटील साहेबांनी करून दाखवले. आणि ज्या वेळेला चांगल्याच्या पाठीमागे उभं राहायचं त्यावेळेला आम्ही आमचं स्वतःचं सर्व पणाला लावून उभं राहणं गरजेचं आहे. असं प्रत्येकानं, मी नाही एकनाथ पाटील नाही तर मी उभा राहिलोय, ही भावना प्रत्येकानं डोक्यात ठेवा. आणि उद्याच्या आज ज्या पद्धतीनं आमच्या भागामध्ये अतिशय जोरात एकनाथ साहेब तुम्ही तुम्हाला दुसरा के पी पाटील करायचं म्हणतात लोक, म्हणजे के पी म्हणजे आमच्या लोक आम्ही ऐकलेल्या गोष्टी आहेत आता, म्हणजे आम्ही प्रचारात फिरताना म्हणतात किती पण मोठी येऊ द्या एका बाजूला, कोण वाटच येऊ दे, आपला सामान्यातला आपल्यासाठी उभा राहिलेला माणूस आहे, आपल्या बँकेसाठी हितचिंत हितचिंतक असणारा माणूस आहे. आणि याच्या पाठीमागे ज्या पद्धतीने के पी साहेब निवडून आले त्या पद्धतीने निवडून यावं अशी भावना लोकांची आहे. आणि म्हणून उद्याच्या चोवीस तारखेला कप या चिन्हासमोरचं बटन चित्र चित्रावर सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आले पाहिजेत याची जबाबदारी तुमची आमची आहे आणि तुम्ही पार पडशील यात काय मला तीळ मात्र शंका नाही. आणि चोवीस तारखेला साहेब शंभर टक्के आपला गुलाल निश्चित आहे. आणि एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.